नमस्कार मंडळी, मी अपेक्षा, मराठी कॉन्टेंट क्रिएटर. आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या मामाचं घर आणि त्याचबरोबर माझ्या मामाच्या घराच्या आजूबाजूचा परिसर आणि माझ्या मामाचं घर किती साधं, सिंपल, सुंदर आहे आणि आमच्या लहानपणीच्या आठवणी इथे किती जोडल्या गेलेल्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आजच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघणार आहात. तर आजूबाजूच्या परिसरामध्ये ना मामीने अशी झाडं लावली आहेत, छोटी मोठी मिरचीची वगैरे, आणि पालक आहे, वांगी आहेत, आळूची पानं आहेत, वेगवेगळ्या प्रकारची फुलं वगैरे आहेत, गुलाब आहे. आणि आता ह्या फुलाचं नाव काय हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि गुलाब तर एवढं सुंदर आहे ना, मी काय सांगू, म्हणजे रेड गुलाब खूप रेअर बघायला भेटतं आणि खूप सुंदर असं आजूबाजूचा परिसर. आणि ते चूल आहे जिथे पाणी गरम अजूनही केलं जातं, आजीसुद्धा करायची. मामाच्या आईचं आणि आपल्या नातं ना काहीतरी वेगळंच असतं, वेगळंच बॉन्ड असतो तो. आणि मामाची आईला जाऊन आता एक वर्ष झालं आहे, पण तरीही इथे आल्याच्या नंतर ना एक वेगळ्याच प्रकारची एनर्जी, एक वेगळ्याच प्रकारचं सुख भेटतं. म्हणजे मामी तेवढंच आमचं आपुलकीने करते पहिल्यापासून आणि आतासुद्धा तसंच करते. आणि हे आहे मंदिर छोटंसं आणि महानुभाव पंथातील असल्यामुळे ह्यांचे देव जे आहे ते असे असतात. सकाळ, दुपार, संध्याकाळ देवाला चहा दाखवला जातो, दुपारी जेवण आणि संध्याकाळीसुद्धा जेवण, त्याशिवाय हे लोक जेवण करत नाहीत असा इथला नियम आहे. आणि हे आहे असं साधं सिंपल कपाट, टी व्ही वगैरे आणि मातीच्याच भिंती आहेत अजूनही. दुपारचे अडीच वाजले आहेत, आम्ही आलो होतो मामीकडे आणि आता मामीचं असं असं चाललं आहे काय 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 पोहे केले होते मामीने आमच्यासाठी खास. आणि कारण जेवून आलो होतो आणि म्हटलं थोडीच भूक होती म्हणून मामीने नाश्त्यासाठी आम्हाला पोहे केले होते. आणि सुंदर असा सूर्यप्रकाश येतोय एका साईडून आणि लाईटची गरज नाही आहे आणि त्याच सनलाईट्समध्ये इतकं छान प्रकाश पडलेला आहे संपूर्ण घरामध्ये. इथे छोटीशी खिडकी आहे, पण आता खिडकी मी उघडली नाही कारण ना एक छोटी मांजर आहे ती तिथून सारखी आतमध्ये येत होती, त्यामुळे आम्ही ती उघडली नव्हती. आणि आता मामीचं असं चाललं होतं की तू काय करते, असं म्हटलं तुझ्या घराचं शूट करते आहे मी. इतकं सुंदर छान घर, अशी घरं बघायला मिळत नाहीत आता. आणि ह्या ज्या बरण्या आहेत ना या पहिल्यापासून इथेच आहेत, म्हणजे आईना आई आणि मामी दोघीसुद्धा इथे काहीतरी भरून ठेवतात आणि मग ते आम्ही आलो की आम्हाला देत असतात. कौलाची घरं अशी ना बघायला आता मिळत नाहीत. छान असं koulargahr आणि त्या घरामध्ये येणारा असा एका साईडून सूर्यप्रकाश, सिंपल साधं राहणं, साधी घरं खरंच म्हणजे आत्ताच्या ह्या कलियुगामध्ये किंवा आत्ताच्या ह्या बंगल्याच्या युगामध्ये ना बघायला मिळत नाहीत. पण हे सुंदर असं घर ना आमच्या मामीने ना तसं तसं ठेवलंय, जसं होतं तसं. आणि आता मामीचं इथे असं चालू होतं की आता मम्मी आली ना, असं काही ना काही काही ना काही भरून देणं मम्मीला, मला, त्याच्यानंतर माझ्या बहिणींना, मला सगळ्यांना ती देतच असते काही ना काहीतरी आम्ही गेल्याच्या नंतर. आणि कंटिन्यू चिप्स दे, वेफर दे, जर बिबड्या कोणाला माहिती असेल तर त्यासुद्धा तिने केल्या होत्या, त्यासुद्धा तिने मला दिल्या. पपई आणि बऱ्याच प्रकारचं काय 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 तिने मम्मीला दिलं, म्हणजे आम्हाला पण देते, मम्मीला पण देते, सगळ्यांनाच देत असते. बघा ह्या आहेत बिबड्या, तर ह्या इतक्या टेस्टी लागतात, ह्या तळायच्या किंवा भाजायच्या असतात आणि खूप मोठी प्रोसेस असते हे सगळं करण्यामागे. इतकी मेहनत घेऊन ती आम्हाला नेहमी देत असते ह्या सगळ्या गोष्टी. आणि खरंच म्हणजे आजीच्या नंतर खरंच प्रेम करणारं जर असं कोण असेल तर ती मामी आहे. आणि हीच मामी नाही तर सगळ्या ज्या माम्या आहेत त्या खरंच खूप चांगल्या, खूप प्रेमळ आहेत. म्हणजे मम्मीच्या इकडची सगळीच माणसं खूप खरंच चांगली आहेत. पप्पांच्या इकडची सुद्धा आहेत, पण मम्मीच्या इकडची पण आहेत. आणि आता हे पीठ वगैरे बघा, आता काय म्हणजे बायकांचं जिथे जाऊ तिथे काय करतील आणि काय नाही भरोसा नाही. हे मला वाटतं तीळ आहेत आणि तीळ द्यायचं काम चालू आहे आता मम्मीला.
असं
म्हणतात की आई नसली ना की माहेर तुटतं वगैरे, पण असं काही नाही आहे. तुम्ही ते बघू शकता इथे मामीचं किती प्रेम होतं चाललं आहे भा स्वतःच्या भाऊजाईवर. आणि म्हणजे ननंद भाऊजायांचं ना एवढं इथे प्रेम होतं चाललेलं असतं ना, त्यांना फोन वगैरे त्यांचे चालू असतात, असं तसं कंटिन्यू काही ना काही सुरूच असतं. आणि असं नाही आहे की फक्त सुखामध्ये वगैरे, दुःखामध्ये किंवा कोणत्या कोणतीही गोष्ट असू दे, नेहमी शेअर वगैरे चालू असतं. कारण माणूस म्हटलं की सगळ्या गोष्टी चालूच असतात प्रत्येकाच्या घरात. तर नेहमी असं चालू असतं दोघींचं, असं तसं हे ते, म्हणजे असं मैत्रिणींप्रमाणे त्यांचं नातं आहे. तर ही म्हणते बास झालं आणि ही म्हणते घे अजून वगैरे. म्हणजे बघा तुम्हाला ह्याच्यावरूनच कळेल की ह्यांचं किती नातं घट्ट आहे. आता इथे तुम्हाला असं वाटेल की ती फक्त आम्हालाच करते, तर असं काही नाही आहे. जो तिच्या दारात जाईल ना ती त्याला करते, म्हणजे तो स्वभावच आहे तिचा, ती सगळ्यांसाठी करते. आणि म्हणजे असं कोणीच असं गेल्यावरती उपाशीपोटी पाठवत नाही किंवा कोणतीही गोष्ट अशी हात राखून करत नाही, भरभरून देते आणि त्याच्यामुळेच भरभरून तिच्याकडे येतंय सुद्धा. खरंच म्हणजे असं कुठेतरी लिहून ठेवलं आहे, जर माणसाची वृत्ती ही देण्याची असेल ना तर त्याला कुठूनही डबल टिबल स्वरूपात ते रिटर्न भेटतं. फक्त तुमची वृत्ती जी आहे ती देण्याची पाहिजे. आता आजीला जाऊन ना एक वर्ष झालं आहे, पण असं वाटत नव्हतं की तिथे आजी नाही आहे, कारण मामी खरंच म्हणजे एकदम मनापासून सगळ्या गोष्टी करत होती, त्याच्यामुळे असं आम्हाला थोडं पण फील झालं नाही की आजी नाही आहे वगैरे. आणि खरंच म्हणजे प्रेमाने ह्या सगळ्या गोष्टी ती करत होती. आणि असं छान सारवलेलं घर, त्याच्यानंतर स्वच्छ सुंदर नीटनेटकं तिने ठेवलेलं आहे. आणि असं छोट्या छोट्या खिडक्या वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बघून ना मला खरंच म्हणजे म्हणजे लहानपणीचे दिवस आठवत होते. लहानपणी आम्ही खरंच म्हणजे माझ्या मामाच्या घरी ना इतकी मजा मस्ती करायचो ना. ही छोटीशी खिडकी आणि त्याचबरोबर ना हे बघा आता ही भाजी बिजी पण तिने निवडून ठेवलेली आहे. ही तिच्या शेतातली भाजी आहे, ताजी ताजी भाजी हिने मम्मीसाठी निवडून ठेवली आहे. म्हणजे बघा ननंद भाऊजाईंचं प्रेम. आणि आता ना मी आली आहे घराच्या बाहेर आणि इथे लाईनीत अशी चार घरं आहेत. आणि हे घर आहे मोठ्या मामाचं, ते छोट्या मामाचं, तिथून मग अशी चार घरं छोट्या छोट्या मामांची आहेत. आणि त्याच्यानंतर स्वीटी आता गपचूप बसली आहे, कारण खूप खेळून दमली होती ती. आणि छान असं वृंदावनच्या बाजूला तिची ही जागाच आहे, इथे बसलेलीच असते ती. आता ना आपण जाऊया समोरच्या शेतामध्ये आणि शेतामध्ये बघूया नक्की काय काय आहे. तर इथे केळी लावली आहेत आणि इथे चारी बाजूनी केळी वगैरे असं छान असा परिसर आहे केळांचा. आणि आता म्हणजे पप्पांच्या गावाला तर खूप केळांचा पूर आलाच होता, तर इकडे मम्मीच्या गावाला पण सेम तसंच आहे. आणि इथे बघा तर हे आहे भोपळ्याचं रोप आहे आणि ते छानपैकी असं छानपैकी भोपळासुद्धा आला आहे बघा, जो की आतमध्ये असं झाडाझुडपांमध्ये लपून बसलेला आहे. इतका मोठा भोपळा आलेला आहे आणि खूप छान अशा भोपळगाऱ्या वगैरे लागत असतात त्या भोपळ्याच्या. जर कोणी करत असलं त्यांना नक्की कळेल की हा कोणता भोपळा आहे. भोपळ्याचा वेल जो आहे ना तो लांब पसरला आहे आणि ह्याला ना जवळजवळ मला वाटतं पंधरा ते सोळा भोपळे तरी आले असतील. आणि त्याच्यानंतर ना आता आपण जाऊया पुढच्या बाजूला. तर छान अशा केळ्यांचा घड जर तुम्ही बघितलाच आहे इथे. आणि हे आंब्याचं झाड आहे. तर आता मोहर तर फुटला आहे, आंबेसुद्धा लवकरच येतील. मामाच्या घरापासून ना डोंगर अगदी जवळ आहेत, म्हणजे अर्धा ते पाऊण तासात आपण त्या डोंगरावर पोहोचू शकतो. आणि तिथे एक मंदिरसुद्धा आहे. तर लहानपणी ना आम्ही नेहमी त्या मंदिरामध्ये जायचो. आणि आता इथे ना लसूण लावला आहे, तुम्ही बघू शकता. तर लसणाची पात जी आहे ना ती खरंच एकदम छान टेस्टी लागत होती. मी आणि माझ्या मुलांनी खाल्ली आणि आम्हाला ना एक वेगळाच फील होत होता, कारण एका शेतामध्ये बसून आपण ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस करतो ना, हे बघा आता इथे लसूण आहे. आता हा मी उपटायचा प्रयत्न करत होते, तर अजून त्याची वाढ ही काही पूर्ण झाली नाही आहे, पण होईल. आणि असं छानपैकी हा जो लसूण आहे तो आता मी त्याची पात आहे ती खाणार आहे. अगदी घराला लागूनच त्यांची शेती असल्यामुळे ना घर आणि शेती हा डिस्टन्स एकदम कमी आहे आणि लागूनच गायांचा गोठासुद्धा आहे. तर ही महाराणी कुठून आली काय माहिती, बापरे खूपच डेंजर वाटत होती. तर तिला इग्नोर करून ना मी गेले डायरेक्ट गोठ्यामध्ये. तर इथे गोठा आहे आणि दोनच गाया आहेत, जास्त गाया नाही आहेत. आणि दोन गाया आणि एक वासरू असं आहे. आणि ही असते लक्ष ठेवायला सगळ्यांवर, कोण येते कोण जाते वगैरे. आणि स्वीटीचं हेच काम असतं दिवसभर, जो येईन त्यांच्यावर भुकत वगैरे असते, पण आमच्यावर का भुंकली नाही काय माहिती. मे बी तिने मम्मीला ओळखलं असावं. आणि आता आमची जायची वेळ होती, तर मामीने आम्हाला काही ना काहीतरी तोडून देत होती. इकडून ह्या झाडापासून काहीतरी तोड, त्या झाडापासून काहीतरी तोड, लिंबच तोड, आणि हे चालूच होतं पूर्ण आम्ही गाडीमध्ये बसेपर्यंत. एका लिंबाच्या झाडाला ना भरपूर लिंब येत असतं, तुम्ही बघू शकता हे झाड जे आहे पूर्ण लिंबांनी भरलं होतं, पण ना काट्यांमुळे ना जास्त लिंब काय आम्हाला तोडता आली नाही. तर जेवढी तोडता आली तेवढी आम्ही तोडली. आणि त्याच्यानंतर ना मी, मम्मी आणि माझी मुलं आम्ही सगळे निघालो आमच्या घरी, म्हणजेच मम्मीच्या सासरी आणि माझ्या माहेरी. लहानपणीचे दिवस ना फार वेगळे असतात आणि खरंच म्हणजे ते बालपण रम्य होतं आपलं तरी. आणि आताच्या मुलांचं कसं झालं माहिती आहे का, त्यांना मोबाईल वगैरे ह्या सगळ्या गोष्टींमुळे ना बालपण कुठेतरी हरवत चाललं आहे. पण पुन्हा ते दिवस यावे आणि पुन्हा बालपण जगावे असं काहीतरी फील नेहमी येत असतो जेव्हा केव्हा आपण माहेरी जातो त्यावेळेस. आणि मामीने तर खूप जास्त काय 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 वगैरे दिलं होतं. आता आपण हे बघा, ते लिंब तोडायचं काम चालू होतं मामीचं. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर ना आम्ही गेलो मंदिरात. म्हणजे इथे आल्याच्या नंतर आम्ही मंदिरात जातोच जातो, दरवेळेस पाया पडूनच मगच आम्ही रिटर्न जातो घरी आमच्या. आणि छानपैकी पाया वगैरे पडलो. दत्त मंदिर आहे, मंदिरामध्ये गेलो आहे आणि अक्कांचं दर्शन घेतलं नाही असं तर होणार नाही. अक्का ज्या आहेत ना, आम्ही लहान असल्यापासून येथे आहेत आणि अक्कांचं सुद्धा दर्शन घेतलं. आणि तर मंडळी, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. ह्या ननंद भाऊजाईंचं नातं कसं वाटलं, आमची मामी कशी वाटली, आमचं मामाचं गाव कसं वाटलं आणि अजून व्लॉग बघायला आवडतील का हे सुद्धा कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
आणि मंडळी, चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.